दोन हजार पंचवीस मध्ये सर्वोत्तम instant loan app income proof शिवाय. आजकाल तर प्रत्येक गल्लीत, प्रत्येक कोपऱ्यावर, इंस्टाग्रामवर, अगदी व्हॉट्सॲपवर सुद्धा लोन ॲप्सच्या जाहिराती सुरू असतात. भारतात दहा हजार पेक्षा जास्त ॲप्स आहेत. पण जसं जसं तुम्ही म्हणता की तुमच्याकडे इन्कम प्रूफ नाही, दहा टक्के ॲप्स आपले दरवाजे बंद करतात. या व्हिडिओमध्ये आपण फक्त अशा ॲप्सबद्दल बोलणार आहोत ज्यामध्ये इन्कम प्रूफ लागत नाही.
नहीं, मैं नहीं मानता.
हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे जे गरजेमुळे लोन घ्यायला इच्छुक असतील, लक्झरीसाठी नाही. तरी सुद्धा आम्ही इन्स्टंट लोन सहज घेण्याची शिफारस करत नाही. जर तुम्हाला लोन घ्यावंच लागलं तर फक्त आर बी आय अप्रूव्ह केलेल्या कंपन्यांकडूनच घ्या. शिवाय लोनची टर्म्स आणि कंडिशन्स पण चांगल्या असाव्यात. टेन्शन घेऊ नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्व माहिती मिळेल. इन्कम ग्रुप शिवाय मिळणाऱ्या इन्स्टंट लोन ॲप्स दोन प्रकारात विभागले जाऊ शकतात. एक प्रकार ज्यामध्ये तुम्हाला इन्कम नसतानाही लोन मिळतो, हे प्रामुख्याने विद्यार्थ्यांसाठी असतात. आणि दुसरं म्हणजे ज्यामध्ये इन्कम हवी असते पण इन्कम प्रूफ जसं की सॅलरी स्लिप अपलोड करण्याची गरज नसते. या व्हिडिओमध्ये आपण दोन्ही प्रकारांचं विश्लेषण करू. या व्हिडिओमध्ये आपण सात प्रसिद्ध ॲप्सची साइड बाय साइड तुलना करू, आठ महत्त्वाच्या घटकांवर आधारित: Loan amount, eligibility, interest rate, tenure, processing fees, disbursement speed, late fees आणि ॲप रेटिंग्स. सर्वप्रथम पाहूया या ॲप्समधून जास्तीत जास्त किती लोन मिळू शकतो किंवा दुसऱ्या शब्दात या ॲप्समधून जास्तीत जास्त किती रक्कम मिळू शकते. त्याचसोबत आपण लोनचा कालावधी म्हणजे टेन्युअर किती असतो तेही पाहूया. जसं की तुम्ही पाहत आहात, तुम्हाला सर्वात जास्त लोन अमाऊंट नावीकडून मिळू शकतो. त्यानंतर आहे Airtel Flexi Credit for Lazy Pay, Money Tap आणि क्रेडिट बी, ज्यामधून तुम्हाला पाच लाखांपर्यंत लोन मिळू शकतो. उर्वरित एम पॉकेट आणि पॉकेटली मधूनही चांगली रक्कम मिळते. पण कारण असं आहे की एम पॉकेट आणि पॉकेटली हे दोन्ही विद्यार्थ्यांवर केंद्रित ॲप्स आहेत जे कोणत्याही इन्कम शिवाय तुम्हाला लोन देतात. तुम्हाला इन्कम सोर्स पाहिजेच, पण इन्कम प्रूफ जसं की सॅलरी स्लिप अपलोड करण्याची गरज नाही. टेन्युअर बाबत बोलायचं झालं तर वरच्या तीन ॲप्स म्हणजे नावी, लेझर पे आणि एअरटेल फ्लेक्सी हे पाच वर्षापर्यंतचा लोन टेन्युअर देतात. त्यानंतर मनी टॅप जे तीन वर्षाचा लोन देतं आणि मग क्रेडिट बी जे दोन वर्षाचा लोन ऑफर करतं. एम पॉकेट आणि पॉकेटली हे लोन अमाऊंट सोबतचं रिपेमेंट टेन्युअर देखील खूप कमी देतात, फक्त चार महिने. हे दर्शवतं की ही दोन्ही ॲप्स अगदी अशा विद्यार्थ्यांसाठी डिझाईन केलेली आहे जे त्यांचे मासिक खर्च भागवण्यासाठी पर्सनल लोन ऑफर्सवर अवलंबून असतात. चला, पुढील टेबलमध्ये पाहूया की ही सर्व ॲप्स कोणते चार्जेस लावतात. इकडे आपण सर्व ॲप्सच्या व्याज दरांची रेंज दिली आहे, म्हणजे इंटरेस्ट रेटची रेंज दिली आहे. पण इथे जवळजवळ सर्व ॲप्सना व्याज दरांबाबत फारशी स्पष्टता दिली जात नाहीये. फक्त एक मोठी रेंज दिली जाते ज्यातून फारसं काही समजत नाही. पण एकूणच तुलना केल्यास एम पॉकेट आणि पॉकेटली मध्ये सर्वात जास्त चार्जेस आहेत आणि होणारच ना, कारण ते दोन्ही ॲप्स विद्यार्थ्यांना लोन देत आहेत ज्यांचं ना क्रेडिट स्कोर आहे ना इन्कम सोर्स. प्रोसेसिंग फी बाबत बोलायचं झालं तर फक्त नावी हे झिरो चार्ज लावते, उर्वरित सर्व ॲप्स काही ना काही चार्जेस लावत आहेत. कोणाचा फ्लॅट चार्ज आहे जसं की लेझी पे, क्रेडिट बी, एम पॉकेट आणि पॉकेटली, तर कोणाचा व्हेरिएबल चार्ज आहे जसं की एअरटेल फ्लेक्सी आणि मनी टॅप. प्री पेमेंटमध्येही हाच ट्रेंड आहे, कोणाचा फ्लॅट चार्ज आहे, कोणाचा व्हेरिएबल. आता तुमच्यासाठी कोणता ॲप योग्य ठरेल ते तुमच्या लोन अमाऊंटवर अवलंबून असतं, पण तरीही आम्ही एक उदाहरण घेऊन तुम्हाला समजवतो. चला समजा तुम्ही पन्नास हजार रुपये लोन घेतलं सहा महिन्यांसाठी आणि तुम्ही त्यासाठी पेमेंट एक महिना आधी करता, तर त्या केसमध्ये तुम्हाला प्रत्येक ॲपवर कोणते चार्जेस लागतील? यामध्ये सर्वात जास्त प्रोसेसिंग फी लागते क्रेडिट बी ॲपमध्ये, त्यानंतर एअरटेल फ्लेक्सी आणि मनी टॅप. बाकी सर्व ॲप्समध्ये प्रोसेसिंग फी बरीच माफक आहे. नावीमध्ये शून्य आहे, पण पुन्हा सांगते, नावी फक्त अशा लोकांसाठी योग्य आहे ज्यांचा सातशे पन्नासच्या वरचा सिबिल स्कोर आहे, स्थिर इन्कम सोर्स आहे, म्हणजे बँकेकडूनही ज्यांना लोन मिळू शकतं अशा ग्राहकांसाठी. तर अपेक्षेप्रमाणे एम पॉकेट सर्वात जास्त चार्जेस लावतो, त्यानंतर एअरटेल फ्लेक्सी आणि क्रेडिट बी. अशा तीन ॲप्स आहेत, नावी, लेझी पे आणि पॉकेटली, जे शून्य प्री पेमेंट चार्जेस लावतात. चला आता पाहूया सर्व ॲप्सचे एलिजिबिलिटी क्रायटेरिया. जसं की आपण आधीच सांगितलं, एम पॉकेट आणि पॉकेटली हे विद्यार्थी केंद्रित ॲप्स आहेत आणि यामध्ये तुम्हाला लोन घेण्यासाठी इन्कम प्रूफ तर दूरच, इन्कम सुद्धा लागणार नाहीये. पण लक्षात ठेवा, जर तुमचं वय बावीस ते तेवीस वर्षापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला काही ना काही इन्कम प्रूफ दाखवावं लागेल. वयाच्या निकषांबाबत पाहिलं तर जर तुमचं वय एकवीस वर्षापेक्षा जास्त असेल तर नावी, लेझी पे, एअरटेल फ्लेक्सी, क्रेडिट बी यासारख्या बऱ्याच ॲपसाठी तुम्ही पात्र ठरता. मनी टॅपसाठी तुमचं वय किमान तेवीस वर्ष असावं लागतं. सिबिल स्कोर बाबत बोलायचं झालं तर हा तो पॅरामीटर आहे जिथे बरेच लोक अडकतात. जर तुम्ही विद्यार्थी असाल आणि तुमचा सिबिल स्कोर नाहीये तर तुमच्याकडे फक्त दोन पर्याय उरतात, एम पॉकेट आणि पॉकेटली. पण जर तुमचा सिबिल स्कोर सहाशे ते सातशेच्या दरम्यान असेल तर जवळपास सर्व ॲप्स काही ना काही ऑफर देतात. बहुतेक वेळा खूप जास्त व्याज दराचं ऑफर असेल पण काहीतरी मिळेल. नावीमध्ये तर मिनिमम सिबिल स्कोरच सातशे पन्नास प्लस आहे. खरं सांगायचं तर नावी फक्त त्यांच्यासाठी आहे ज्यांना बँकेतूनही लोन मिळू शकतो. किमान मासिक पगाराबाबत बोलायचं झालं तर एअरटेल आणि क्रेडिट बी मध्ये किमान चौदा हजार पगार असावा लागतो, नावीमध्ये चोवीस हजार आणि लेझी पे आणि मनी टॅपमध्ये किमान तीस हजार मासिक पगार असावा लागतो. चला आता पाहूया की तुम्ही सर्व कंपन्यांमध्ये अर्ज कसं करू शकता आणि तुम्हाला लोन किती लवकर मिळू शकतं. सर्व कंपन्यांमध्ये अर्ज ऑनलाईनच करायचा आहे आणि लोन सुद्धा ऑनलाईनच तुमच्या बँक खात्यात जमा होईल. काही ॲप्स आहेत जसं की नावी, लेझी पे, एम पॉकेट जिथे तुम्हाला पैसे काही मिनिटातच मिळू शकतात. पण काही ॲप्स आहेत जसं की एअरटेल फ्लेक्सी, मनी टॅप जिथे तुम्हाला एक ते दोन दिवस लागू शकतात. खरं तर तुम्हाला लोन किती लवकर किंवा उशिरा मिळेल हे पूर्णपणे या गोष्टींवर अवलंबून असेल की तुमचा सिबिल स्कोर कसा आहे, तुमचे कागदपत्र योग्य आहेत की नाही, पूर्वी कुठे डिफॉल्ट केला होता की नाही वगैरे वगैरे. तुमचं केस जितकं सोपं असेल तुम्हाला लोन मिळायला तितकाच लवकर वेळ लागेल. इथे मी एक गोष्ट आवर्जून सांगू इच्छिते की सर्व माहिती मी आणि माझी टीम तुमच्यासाठी मेहनत घेऊन शोधून काढतो, जेणेकरून तुम्हाला फक्त सहा ते सात मिनिटात किंवा दहा मिनिटात वेळ न वाया घालता सर्वोत्तम आणि ताजी माहिती मिळू शकते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर फक्त एक कमेंट टाका की this is the best video on instant loan app, म्हणजे हा एक सर्वोत्तम व्हिडिओ आहे इन्स्टंट लोन ॲप्सवर. आमचं सगळं परिश्रम यशस्वी होईल. चला शेवटी आता आपण सर्व लोन कंपन्यांच्या ॲप रेटिंग्स पाहूया, त्यामुळे पूर्ण गोष्ट स्पष्ट होईल. पण इथे सर्व ॲप्सची रेटिंग्स चार पेक्षा जास्त आहे आणि सर्वांचे डाउनलोड्स सुद्धा चांगले आहेत. फक्त पॉकेटली ॲप ही मार्केटमध्ये खूपच नवीन ॲप आहे, त्यामुळे तिचे डाउनलोड सध्या कमी आहेत आणि ॲपल ॲप स्टोअरवर रेटिंग्सही थोडे कमी आहेत. बाकी एम पॉकेटचं ॲपलसाठी ॲप आहेच नाही, ते फक्त अँड्रॉइडसाठी उपलब्ध आहे. आणि एकदा आपण सर्व कंपन्यांच्या कस्टमर सपोर्ट सुद्धा पाहून घेऊया, म्हणजे संवाद पूर्ण होईल. कारण आम्ही बऱ्याच केसमध्ये पाहिलंय की काही कंपन्या विचित्र चार्जेस लावतात. अशा वेळी चांगल्या कस्टमर सपोर्टची खूप गरज असते. पहा, आदर्श परिस्थितीत तुम्ही त्या कंपनीला प्राधान्य द्यायला हवं जिथे फोनवर आणि ईमेलवर दोन्ही ठिकाणी ग्राहक सेवा, कस्टमर सपोर्ट चांगला दिला जातो. जसे की आपण पाहत आहोत, इथे अशा तीन कंपन्या आहेत, मनी टॅप, एम पॉकेट आणि पॉकेटली, ज्या फक्त ईमेल रिपोर्ट देत आहेत. बाकी सर्व कंपन्या फोन किंवा चॅटबोटवर सुद्धा सपोर्ट देत आहेत. जसं की तुम्ही पाहताय, यापैकी सर्वोत्तम इन्स्टंट लोन ॲप निवडणं खूपच अवघड आहे. प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर याचं उत्तर प्रत्येक ग्राहकासाठी वेगळं असेल. प्रत्येकाने हे पाहायला हवं की त्यांच्या गरजेनुसार त्याला कोणतं ॲप योग्य वाटतं. आम्ही या व्हिडिओवर तुमच्यासाठी खूप मेहनत घेतली आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडाही माहितीपूर्ण वाटला असेल तर कृपया कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.